माझं नाव रमाकांत वैजनाथ पौळ, राहणार कासारवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड. मी भरपूर व्यसनामध्ये गुंतलेलो होतो की सकाळपासून संध्याकाळपर्यंत सारखी मला दारू प्यायला लागायची आणि मला ते पुन्हा पुढचं काय काम करायचं, दिवसभर काम काम नाही, काय नाही, काय नाही, सारखं मी त्या व्यसनामध्ये व्यसनाधीन होऊन बसलेलो होतो. आणि 7 दिवस हे मी YLTPचा कोर्स केल्यामुळं मला एवढं म्हणजे मी पुरेपूर फरक बसला मला. आणि फरक बसल्यामुळं माझं डोकं पण चांगलं आता चालायला लागलं आहे. आणि आज माझ्यासारखे लोक भरपूर भरपूर व्यसन करतात, तर त्यांना मी आता सांगणार आहे की बाबा, मी तिथं YLTP केलेली, तिथं तुम्ही येऊन 7 दिवस मी त्यांना तिथं आणणार आणि माझ्यात किती फरक बसला हे माझ्या जीवाला माहिती. मी तुम्हाला सगळं सांगून तुम्हाला इथं मी आणणार आणि त्यांच्याही जीवाचं परिवर्तन करणार. नरसिंह मंगल कार्यालय, घनसावंगी येथे 20 तारखेला कोर्स होणार आहे, तरी आपण सगळ्यांनी इथं येण्याची कृपा करावी.